जन्मोत्सव निमित्त पंचमुखी हनुमान श्री समर्थ हनुमान मंदिर या ठिकाणी झाला हनुमान चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे राजर्षी शाहू महाराज नाट्यगृहानिमित्त पंचमुखी हनुमान मंदिरात महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशाल भंडाऱ्याचे आयोजन सकाळी 12 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. 70 ते 80 वर्षांपूर्वीही भंडारा होत होता. आज सकाळी 6:15 मिनिटांनी हनुमान जन्मोत्सव झाला आणि स्वस्तिक टॉकीज समोरील श्री समर्थ हनुमान मंदिर या ठिकाणीही हनुमान जन्मोत्सवानिमित्त साबुदाण्याची खिचडीचा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. साबुदाणा खिचडी याच ठिकाणी बनवून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी विनोद आधार गरुड, राजू पाटील, सुनील सातारकर, बोरसे आबा, पिंटू सोनार, शंकर खरात व सर्व हनुमान भक्त सेवक मंडळ उपस्थित होते.
हर साल की तरह विशाल भंडारे का आयोजन है. दोपहर के 12 से लेकर रात्रि के 12 तक एक विशाल भंडारे का आयोजन इस मंदिर के द्वारा, हनुमान जी के द्वारा हर साल किया जाता है. करीबन पिछले 70-80 सालों की ये परंपरा है. उसके पूर्व भी भंडारा होता था, लेकिन ये 12 घंटे का भंडारा नहीं होता था. लेकिन अब जो है पिछले 70-80 वर्षों से विशाल भंडारा है. सुबह 6:15 बजे भगवान का जन्म हुआ. अभी भंडारे को प्रारंभ हो चुका है. भक्त मंडल भंडारे की सुविधा में लगे हैं.
सदर मंदिर हे 1924 पासून अस्तित्वात आहे. तेव्हापासून कार्यक्रम हे चालू आहे. या परिसरात 1924 पासून मंदिर अस्तित्वात आहे.
हनुमान जयंती उत्सव सगळ्या भारतात उत्साहात साजरे होत आहे. म्हणून आम्ही समर्थ हनुमान मंदिर स्वस्तिक चौक आणि सगळे मित्रपरिवाराच्या वतीने यावर्षी सालाबादाप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि भव्य महाआरतीचं आयोजन सर्व मित्र परिवाराकडून सालाबादाप्रमाणे याही वर्षात करण्यात आलेलं आहे. आणि साबुदाण्याची खिचडी हे भंडारानिमित्त आम्ही सगळ्या धुळेकर जनतेसाठी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या माध्यमातून समर्थ हनुमान मंदिराच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही धुळेकर जनतेला हनुमान जयंतीच्या
दलातर्फे जनरल युथ पार्लमेंट चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन राजर्षी शाहू महाराज नाट्यगृहात करण्यात आले. गुन्हेगारी व मूलगामी तत्वाविरुद्ध मानसिक व वैचारिक स्तरावरून लढा देण्याचे उद्देशाने सदर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे अंतर्गत शाळा व महाविद्यालयांचे विद्यार्थी समाजातील ज्वलंत विषय व समस्या याबाबत आपला विचार करण्याची संधी विद्यार्थ्यांना सदर स्पर्धेचे माध्यमातून मिळणार आहे. दुपारी 1 वाजता माननीय जिल्हाधिकारी माननीय IG Vijay Chaube साहेब, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय मुख्य कार्य अधिकारी, माननीय महापौर व माननीय आयुक्त धुळे यांच्या हस्ते पारितोषिकाचे वाटप करण्यात आले. अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन हिरे, शासकीय अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी व शहरातील मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी आलेलो आहोत. प्रथम नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री चौबे सरांनी आम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती देऊन आणि कमीत कमी वेळात अशी एक यंग पार्लमेंटेरियन कॉम्पिटिशन सुरू करून जिल्हाभर असलेले स्कूलामधील असलेले सर्व यंग पार्लमेंटेरियन्सना शोधून काढण्याची एक संधी दिली आणि आमची जी आजचं जे कॉम्पिटिशनसाठी त्यांचे अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, याबद्दल सर आपण आपल्याला मी आभार मानतो. तसेच धुळे शहराचे प्रमुख नागरिक महापौर मॅडम आणि श्री अनारसे साहेब DFO आणि धुळे शहराचे आयुक्त श्री देशमुख सर यांनी सुद्धा त्यांचे अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी येऊन आम्हाला प्रोत्साहन दिलं.
थॉट प्रोसेस आहे, जे विचार करण्याची प्रक्रिया आहे, त्यामध्ये आपण उद्याचे सिटीजन्स आहात, उद्याचे नागरिक आहात आणि एक आपली जी जबाबदारी आहे एक चांगला नागरिक म्हणून ते पार पडण्याकरिता आपल्या जे थॉट प्रोसेस, जे विचार करण्याची प्रक्रिया आहे ते जागृत झाली पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. सगळे गोष्टमध्ये आपण प्रत्येक वेळी अशी अपेक्षा करतो की शासनाने असं करायला पाहिजे होता, शासनाने पोलिसने हे करायला पाहिजे होता, प्रशासनाने हा तो काम करायला पाहिजे होता. याच्यापैकी बरेच काम आहे की आपण जर ठरवलं तर आपण स्वतः करू शकतो. आणि जे आपले बरोबरचे जे लोक आहेत, तिथला प्रशासन आहे, पोलीस आहे, महापालिका प्रशासन आहे, आरोग्य प्रशासन आहे, त्यांना आपण मदत करू शकतो आणि एकंदरीत आपल्या शहरामध्ये, आपल्या जे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणच्या जीवनमानचा दर्जा आहे ते उंचवू शकतो. तर म्हणून कृपया करून जे आजचे विषय होते ते असे विषय होते ज्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या, सर्वसामान्य मुलांच्या सहकार महत्वाचे आहे आणि जे आपलं थॉट प्रोसेस इथे सुरू झालेलं आहे, कृपया करून ते.